And action. बघतोय, आला इकडं, बघितलं आधी तिच्याकडं बघताय ती. होल्ड सत्या चार्ज. बघतोयस तिला, ती रडलेली झाली आहे. देवाकडे गारणं गाती, ती रडतीये खूप सारं. बघतीये की मी सत्याच्या आयुष्यातनं निघून जाणार वगैरे, हे सगळं बघतीये ती. ढसाढसा रडायला लागली. तुला खूप हर्ट झालं सत्या, वाईट वाटतंय तुला आणि तू बोललास.
बलमा, वाघमाऱ्यांना अजून रडताना नाही बघू शकत. आत्ताच्या आत्ता जाऊन त्यांना खरं काय ते सांगायला पाहिजे.
अरे सत्या थांब, थोडक्यासाठी कशाला माघार घेतोस तू? अरे थोडक्यासाठी कशाला माघार घेतोस तू? थांब, मी माघार घेतो जरा.
त्यांचं तुझ्या किती प्रेम आहे.
कुठलीच पोरगी सहजासहजी आपलं प्रेम व्यक्त करत नाही.
होय, ही गोष्ट बरोबर आहे सोडून. आता यांना एवढं सांगितलं, लग्नाची तारीख ठरली असं बी सांगितलं, तरी बी बोलल्या नाही. पण मला सांग बलमा, पुढे जाऊन मी नाही बोलल्या तर मग काय करायचं?
मग काय, तुझं लग्न ह्याच्याशी नाही नाही हिच्याशी करावं लागेल, स्वातीशी.
ए नाही नाही बालमा दादा, अरे काय बोलतोय? माझ्या लग्नाचं काय? माझं माझ्या गर्लफ्रेंडवर प्रेम आहे, मी तिच्याशीच लगीन करणार आहे.
अरे गप तू, खरोखर नाही लग्न लावत तुझं, शांत बस. सत्या, ए गप तू, खरोखर नाही तुझं लग्न लावत, शांत बस जरा. सत्या, हा, थांब. नाही रे.
मला काय खरोखर लग्न नाही.
ए गप तू.
Ready, roll.
Left.
Rolling and action.
ए ए गपतो का तू? खरोखर नाही लग्न लावत तुझं, शांत बस जरा. सत्या, जरा पेशन्स ठेव.
हा, थोडं थोडं टोन डाऊन कर.
हा हा, जरा.
थोडं टोन डाऊन कर.
ए गपतो.
रोल. काय आलं? रोलिंग.
बाळू रेडी?
बाळू रेडी?
रोलिंग And action.
चाल.
ए ए जरा तू गपतो का? खरोखरच नाही लग्न लावत तुझं, शांत बस जरा. सत्या, जरा पेशन्स ठेव. कसं असते, पुरीचा विषय जरा हार्ड असतो. आता हे बघ, वाघ म्हणून देवासमोर रडून रडून आपलं प्रेम व्यक्त करतात, पण तुझ्यासमोर बोलायला भाव खातात. त्यामुळे तू जरा माघार घ्यायची नाही. काय तर थांब रे, थांबा. हा.
हा, त्यामुळं रोलिंग अँड ऍक्शन.
त्यामुळे तू मागं हटायचं नाही. हा? त्यांच्या मनातली गोष्ट तुला जोपर्यंत ते सांगत नाहीत आणि त्या स्वतःहून तुला बोलत नाहीत की सत्या I love you, तोपर्यंत आपण मागं हटायचं नाही. काय बोलतो?
बघ तिच्याकडं अँड कट. ओके, वाईट.
बरोबर बोलतो का रे?
रोल. इकडून इकडून इकडून. बस, तिथे थांबली होतीस तू. हा, रेडी, रोल. ते हट रे. Roll, rolling and action.
अरे त्यांचं तुझ्यावर किती प्रेम आहे हे सगळ्यांसमोर त्यांनी व्यक्त करायला पाहिजे.
इधर.
ओके, चाल, रेडी.
ओके.
Ready,
ये. ये. ओके.
ready, roll, rolling and action.
निघालास, चालायला. अरे सत्या, जरा सबुरीने घे. थोडक्यासाठी कशाला माघार घेतोस तू? अरे त्यांचं किती प्रेम आहे हे त्यांनी सगळ्यांसमोर व्यक्त केलं पाहिजे.
अरे सगळ्यांसमोर करायची काय गरज?
त्यांचं तुझ्यावर किती प्रेम आहे.
हा.
Ready, roll, rolling and action.
अरे त्यांचं तुझ्यावर किती प्रेम आहे हे त्यांनी सगळ्यांसमोर व्यक्त केलं पाहिजे.
अरे सगळ्यांसमोर व्यक्त करायची काय गरज आहे? आता देवासमोर कबूल केलंय ना, बास की तेवढं.
अरे सत्या, थोडा त्यांना त्रास होऊ दे. आणि कसं आहे, कुठलीच पोरगी सहजासहजी आपलं प्रेम व्यक्त करत नाही.
ही गोष्ट तर बरोबर आहे सोड. आता त्यांना एवढं सांगितलं, लग्नाची तारीख ठरली असं बी सांगितलं, तरी बी बोलल्या नाही. पण मला सांग.
हा, आता नादिया नाही. रेडी, रोल, सेम परत रोल. रडते ती, रडण्याचा आवाज दे आधी सुरुवातीला. Roll, rolling and action. त्या कट. ओके, नको तिथे. हा मंजू.